थंडी वाजली म्हणून लाकूड जाळून ऊब घेणारे अनेक जण असतात, पण थंडी वाजली म्हणून 14 कोटी रुपये जाळले हे जर मी तुम्हाला सांगितलं तर ऐकून आश्चर्य वाटलं ना? पण ही गोष्ट खरी आहे. एका बापाने आपल्या मुलीला थंडी वाजत होती म्हणून 14 कोटी रुपये जाळलेत. तर कोण आहे ही व्यक्ती आणि हे करण्यामागचं त्याचं कारण नेमकं काय होतं हे संपूर्ण आजच्या व्हिडिओमधून जाणून घेऊयात. नमस्कार, मी निकिता आणि तुम्ही पाहताय Samvad Setu. वडील असलेली व्यक्ती आपल्या मुलीसाठी काहीही करू शकते, मग ती व्यक्ती सामान्य असो किंवा जगप्रसिद्ध गुन्हेगार. इतिहासातीलच सर्वात श्रीमंत गुन्हेगार म्हणून प्रसिद्ध असलेला हा pablo escobar. गुन्हेगारी जगात अनेक नावे अशी आहेत जी त्यांच्या काळ्या कृत्यांमुळे इतिहासाच्या पानांवर नोंदली गेली. पण यापैकी जर कुणाचं नाव सर्वात वर घेतलं जातं तर ते आहे pablo escobar. कोलंबियाचा हा व्यक्ती केवळ ड्रग माफिया नव्हता तर गुन्हेगारीचा किंग मानला जात होता. त्याची संपत्ती, प्रतिष्ठा आणि दहशतीच्या गोष्टी जगभर प्रसिद्ध होत्या. कोलंबियाचा ड्रग माफिया pablo escobar या धंद्यातील सगळ्यात मोठं नाव. आजही त्याच्या इतका मोठा ड्रग माफिया कोणीच नाहीये. त्याची पैसे कमवण्याबरोबरच पैसे खर्च करण्याची पद्धतही तितकीच वेगळी होती. एक दिवस त्याने त्याच्या मुलीला थंडी वाजत होती म्हणून चक्क 14 कोटी रुपये जाळून शेकोटी केली. यावेळी झालं असे की आजूबाजूला बर्फाळ वारे वाहत होते आणि पाब्लोला त्याच्या मुलीची थरथरणारी अवस्था पाहवत नव्हती. त्याच्याकडे 2 मिलियन डॉलर म्हणजेच 14 कोटी रुपये होते. त्याने एक क्षणही न घालवता त्या नोटांना आग लावली, जेणेकरून त्याच्या मुलीला थंडी वाजणार नाही. पाब्लोच्या कमाईचा अंदाज यावरूनच लावता येईल. पाब्लोची रोजची कमाई ही 400 कोटी रुपयांपेक्षा जास्त होती. त्याच्याकडे इतका पैसा होता की त्याला सुरक्षित ठेवण्यासाठी जागा कमी पडत होती. त्याने अनेक गोदामं देखील बांधली होती, जिथे नोटांचे गट्टे पिशव्यांमध्ये भरून ठेवले जात होते. पण तिथेही ते पैसे सुरक्षित नव्हते. दरवर्षी 1 अब्ज रुपयांच्या नोटा उंदीर कुरतडून टाकायचं असंही म्हटलं जातं. पाब्लो आपल्या पैशांना रबर बँडने बांधण्यासाठी दर आठवड्याला $1000 खर्च करायचा. 1989 मध्ये फोर्ब्स मासिकने पाब्लो एस्कोबारला जगातील 7व्या क्रमांकाचा सर्वात श्रीमंत व्यक्ती म्हणून घोषित केलं होतं. त्याची एकूण संपत्ती त्यावेळी 25 अब्ज डॉलरपेक्षा जास्त होती. त्याच्या ड्रग व्यवसायाने जगातील 80% कोकेन व्यापारावर कब्जा केला होता. इतकंच नव्हे तर त्याने आपला व्यवसाय वाढवण्यासाठी आणि शत्रूंना नष्ट करण्यासाठी केवळ पोलिसांनाच नाही तर न्यायाधीश, नेते आणि पत्रकारांनाही विकत घेतलं होतं. पाब्लो हा कोलंबियन सरकार आणि अमेरिकेचा सर्वात मोठा शत्रू राहिला, तरीही तो गरिबांसाठी देवदूतच होता. नेहमीच रोमन कॅथोलिक समाज आणि गरिबांच्या मदतीसाठी तो काहीही करायला तयार असायचा. त्याला गरिबांचा रॉबिनहुड असंही म्हटलं जायचं. 2 डिसेंबर 1993 रोजी एस्कोबारचा अंत झाला. कोलंबियन पोलिसांपासून पळत असताना छतावर गोळ्यांचा वर्षाव झाला आणि त्याच गोळीबारात त्याचा मृत्यू झाला. काही लोकांचं असं म्हणणं आहे की त्यांनी स्वतःला गोळी मारून घेतली होती. त्याला अटक करण्यात कधीही पोलिसांना यश आलं नाही. पाब्लोच्या जीवनावर अनेक पुस्तकं आणि चित्रपट तसेच मालिकाही बनल्या आहेत, ज्यामध्ये त्याची संपूर्ण कहाणी सांगितली गेली आहे. शेवटी एवढंच म्हणावंसं वाटतं, पैसा कितीही असो, एक बाप आपल्या मुलीसाठी काहीही करू शकतो.
pablo escobar हा गुन्हेगार असला तरी त्याचं मुलीवरचं जे प्रेम होतं ते खरंच मनाला भिडणारं होतं. मुलीला थंडी वाजू नये म्हणून 14 कोटी जाळणं हे प्रेमाचं जिवंत उदाहरण आहे. तुम्हाला ही बाप लेकीची गोष्ट कशी वाटली हे कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच इंटरेस्टिंग स्टोरीसाठी संवाद सेतूला सबस्क्राईब करायला विसरू नका.